शोभा रमेश कांबळे, उंडवडीचे सरपंच आहे. आमचं गाव पण दोन किलोमीटरच आहे, तरी पण इथला टोल बिल आम्हाला फ्रीमध्ये पाहिजे, कारण अं, उंडवडीतली शेती पण भरपूर लोकांची गेली. तीनशे तीसचा टोल देण्यात आम्हाला परवडत नाही. त्यामुळं चार वेळा येणं जाणं बारामतीला जायला लागतं, यायला लागतं. त्यामुळं आम्ही पैसे बिशे काही देणार नाही. आम्हाला सर्व फ्रीमध्ये पाहिजे.
नमस्कार, रत्नदीप जराड, जराडवाडीचा सरपंच आहे. तर हा टोल आमच्या जराडवाडी उंडवडी सुपे अ, दोन उंड गावाच्या मध्ये टोल अ, चालू करण्याचा आता चालू आहे. तर याच्यातून आम्हाला जवळच्या आसपासच्या गावांना टोलमुक्ती मिळाली पाहिजे. आमची शेती इथं टोलच्या दोन्ही बाजूला आहे, त्याच्यामुळं इथं लोकांना अ, दररोज ये जा करावं लागतं. त्यामुळे याच्यातून आम्हाला टोलमुक्ती, आधार कार्डच्या बेसवर आम्हाला टोलमुक्ती पाहिजे.
स्थानिक नागरिकांना मोफत टोल मिळावा, तसेच येथील शेतकऱ्यांच्या जमिनी टोल नाक्याच्या पुढे व मागे दोन्ही बाजूला असल्याने वारंवार टोल पास करून यावा लागणार असून तीनशे तीस रुपये पासिक मास न घेता आधार कार्ड दाखवून टोल माफी मिळावी याकरता उंडवडी सुपे, उंडवडी कप, जराडवाडी, बनवाडी या परिसरातील ग्रामपंचायततर्फे संबंधित पदाधिकारी यांना लेखी निवेदन देण्यात आले. यावेळी सरपंच, उपसरपंच, सदस्यसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यू चोवीस तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.